नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, एका डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या शांत गावात शांता नावाची एक वृद्ध आई राहत होती. तिचं छोटंसं मातीचं घर, अंगणात तुळस आणि भिंतीवर तिच्या मुलाचा लहानपणीचा फोटो. तिचा मुलगा रोहन शहरात मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. गावात सगळे म्हणायचे, शांतेचा मुलगा मोठा साहेब झाला. पण त्या अभिमानामागे किती कष्ट, किती उपासमार, किती अश्रू होते हे कुणालाच ठाऊक नव्हतं. रोहन लहान असताना त्याचे वडील गेले. घरात कमवणारा कोणीच नव्हता. शांता लोकांच्या शेतात मजुरी करायची, कधी भांडी घासायची, कधी गावातल्या लग्न समारंभात स्वयंपाकाला मदत करायची. दिवसभर कष्ट करून रात्री थकलेली असली तरी मुलाच्या अभ्यासासाठी ती त्याच्या शेजारी बसायची. "बाळा, तू शिक. माझ्यासारखं आयुष्य जगू नकोस," ती रोज सांगायची. रोहन हुशार होता. आईच्या कष्टाचं त्याला भान होतं. तो अभ्यासात नेहमी पहिला यायचा. शाळेत शिक्षक म्हणायचे, हा मुलगा एक दिवस मोठं नाव कमवेल. पण त्या यशामागे आईची भूक लपलेली होती. अनेकदा घरात फक्त एकच भाकरी असायची. शांता म्हणायची, "मला भूक नाही," आणि ती भाकरी रोहनला द्यायची. काळ पुढे सरकत गेला. रोहनने शहरात जाऊन शिक्षण पूर्ण केलं. मोठ्या कंपनीत त्याला नोकरी मिळाली. पहिल्या पगाराचा चेक हातात घेताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने आईला फोन करून सांगितलं, "आई, तुझा मुलगा मोठा झाला." त्या दिवशी शांता मंदिरात जाऊन देवासमोर रडली. "देवा, माझ्या मुलाला सुखी ठेव," एवढीच तिची प्रार्थना होती. सुरुवातीला रोहन दर महिन्याला गावाला यायचा. आईसाठी साडी आणायचा, घरासाठी काही वस्तू आणायचा. दोघं खूप बोलायचे, हसायचे. पण शहराचं आयुष्य वेगवान होतं. कामाचा ताण, नवीन मित्र, नवीन जबाबदाऱ्या. हळूहळू गावाच्या भेटी कमी झाल्या. फोनवर बोलणंही कमी झालं. शांता मात्र रोज सकाळी अंगण झाडून दाराकडे पाहत बसायची. प्रत्येक बस थांबली की तिचं हृदय धडधडायचं. कदाचित आज रोहन येईल. पण संध्याकाळ व्हायची आणि ती शांतपणे देवाजवळ बसून म्हणायची, तो सुखी असू दे. एकदा गावात मोठा सण होता. सगळ्यांच्या मुलं-मुली घरी आले होते. घराघरात आनंद होता. शांता दारात उभी राहून रस्त्याकडे पाहत होती. शेजारणीने विचारलं, "तुझा रोहन येणार का?" शांता हसून म्हणाली, "कामात अडकला असेल." पण आतून तिचं मन तुटत होतं. काही महिन्यांनी शांता आजारी पडली. सुरुवातीला तिने कोणाला सांगितलं नाही. माझ्या मुलाला त्रास नको, ती म्हणायची. पण आजार वाढत गेला. शेवटी शेजारच्यांनी रोहनला फोन केला. रोहन मीटिंगमध्ये होता. फोनवर बातमी ऐकताच त्याच्या हातातून फाईल खाली पडली. तो ताबडतोब गावाकडे निघाला. गाडी चालवत असताना त्याच्या डोळ्यासमोर बालपणाचे सगळे प्रसंग येत होते. आईचा घाम, तिचं हसणं, तिचं बाळा म्हणणं. त्याच्या मनात अपराधीपणाचं वादळ उठलं. घरी पोहोचल्यावर त्याने आईला अंथरुणावर अशक्त अवस्थेत पाहिलं.
ती खूप वृद्ध झाली होती, पण मुलाला पाहताच तिच्या चेहऱ्यावर तेज आलं. "रोहन, आलास बाळा," ती हलक्या आवाजात म्हणाली. रोहन तिच्या पायाशी बसून रडू लागला. "आई, मला माफ कर. मी तुला वेळ देऊ शकलो नाही." शांता त्याच्या हातात हात घेत म्हणाली, "असं म्हणू नकोस. तू सुखी आहेस ना, मला तेच पुरेसं आहे." थोड्या वेळाने ती म्हणाली, "बाळा, मला एक शेवटची इच्छा आहे." रोहन घाबरला. "आई, असं बोलू नकोस. तू बरी होशील." ती हसली. "जीवनाचं चक्र थांबत नाही रे. माझी इच्छा ऐक." "सांग आई." "हे घर विकू नकोस. या घरात तुझ्या वडिलांच्या आणि तुझ्या बालपणाच्या आठवणी आहेत. आणि गावातल्या गरीब मुलांसाठी काहीतरी कर. जसं मी तुला शिकवलं, तसं तू दुसऱ्यांना शिकव. मला वाटतं माझं आयुष्य व्यर्थ जाऊ नये." रोहनने डोळ्यात अश्रू घेऊन मान हलवली. "आई, मी वचन देतो." काही दिवसांनी शांता शांतपणे देवाच्या नावाने निघून गेली. घरात शांतता पसरली. रोहन एकटाच अंगणात बसून तुळशीकडे पाहत होता. त्याला जाणवलं, आयुष्यभर आईने काही मागितलं नाही. शेवटही तिने स्वतःसाठी काहीच मागितले नाही. शहरात परतल्यावर रोहन पूर्णपणे बदलला. त्याने कंपनीतून काही निधी जमा केला. गावातल्या जुन्या घराचं नूतनीकरण केलं. त्या घरात एक वाचनालय, अभ्यासिका सुरू केली. भिंतीवर मोठ्या अक्षरात लिहिलं, शांता शिक्षण केंद्र. गावातील गरीब मुलांना मोफत पुस्तके, वही, मार्गदर्शन देऊ लागला. दर रविवारी तो स्वतः येऊन मुलांना प्रेरणादायी गोष्टी सांगायचा. तो म्हणायचा, आईचं स्वप्न आहे की प्रत्येक मुलगा मुलगी शिकावी. हळूहळू त्या गावातून अनेक विद्यार्थी मोठे झाले. कुणी शिक्षक झाले, कुणी अधिकारी झाले. प्रत्येकजण म्हणायचा, जर शांता आई नसती तर आम्ही इथपर्यंत पोचलो नसतो. रोहनला आता खरी शांती मिळाली होती. शहरातील मोठ्या पगारापेक्षा त्याला गावातील मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू अधिक मौल्यवान वाटू लागलं. प्रत्येक वर्षी आईच्या स्मृतिदिनी तो सर्व मुलांना एकत्र घेऊन सांगायचा, आई-वडिलांचं प्रेम हे देवाचं रूप असतं. त्यांना वेळ द्या, त्यांचा सन्मान करा, कारण पैसा पुन्हा मिळू शकतो, पण आई-वडिलांचा सहवास नाही. एक दिवस एक छोटा मुलगा त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, सर, मी मोठा झालो की तुमच्यासारखा होईल. हे ऐकून रोहनच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं, आईची शेवटची इच्छा पूर्ण झाली आहे. त्या छोट्याशा गावात आता फक्त एक वाचनालय नव्हे, तर संस्कारांची ज्योत पेटली होती. शांता आईचं नाव प्रत्येकाच्या ओठावर होतं. तिचं आयुष्य साधं होतं, पण तिची शिकवण अमूल्य होती. मित्रांनो, आपल्या आयुष्यातही अशी शांत आई असते, जी स्वतःसाठी काहीच मागत नाही. तिची शेवटची इच्छा काय असेल? फक्त आपलं सुख. म्हणूनच वेळ निघून जाण्यापूर्वी त्यांना प्रेम द्या, आदर द्या आणि त्यांची स्वप्न पूर्ण करा.
जर ही भावनिक आणि प्रेरणादायी कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि Swati Motivational Story चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा प्रत्येक सबस्क्राईब आम्हाला अशा दीर्घ हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा घेऊन येण्यासाठी प्रेरणा देतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.